साहेब, अर्धनग्न अवस्थेत नसून मी महानगरपालिकेला 4 महिन्यापासून पाठपुरावा करतोय टॅक्स विभागात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात. टॅक्स विभागामध्ये जवळपास 9 कोटी रुपये सेंच्युरियन कंपनी, एक व्यवसायिक कंपनी, तिला त्यांनी माफ केले अचानकपणे टॅक्स. त्याबाबत मी विचारणा केली, आता माहिती अधिकार दिले, पण ते काही उत्तर उडाउडीचे दिले, काही उत्तर दिलं नाही. शेवटी मी तो भ्रष्टाचार कळाला म्हणून मी त्याचा पाठपुरावा करून 4 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी मी पोलीस स्टेशन त्याच्या आयुक्तांना पत्र दिले की 21 मेपासून मी उपोषणाला बसणार आहे, त्याच्या आधी हा निर्णय घ्या, नेमका खुलासा का करा, का हा टॅक्स माफी करण्यात आली आहे. त्याच्यावर आज पण त्यांनी खुलासा केल्याने आज माझा उपोषणाला 7वा दिवस आहे आणि आयुक्त असो या कोणी यांना याची दखल घ्यायची आवश्यकता वाटत नाही आहे, कारण टॅक्स विभागाशी संबंधित विषयाला हे सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी, आयुक्त, उपायुक्त यांना पाठवतात, उपायुक्तांना. पण मुळात मुद्दा आहे टॅक्स विभागाशी संलग्न तिथे झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात. मी म्हटलं की तो जो भ्रष्टाचार झालेला आहे 9 कोटीचा, आज ते आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेत ज्यांनी 10-10, 15-15 वर्ष सेवा दिली, ते सेवानिवृत्त कर्मचारी, त्यांचा अनुज्ञा, त्यांचा सातवे वेतन, त्यांचं ग्रॅज्युटी, अनेक त्यांचे रक्कम इथे प्रलंबित आहे, जे 10 कोटीच्या आसपास आहे आणि एकाच कंपनीला 9 कोटीची माफी दिली. त्यापेक्षा तेच पैसा जर आमच्या कर्मचाऱ्यांना दिला असता तर त्यांच्या मुलाबाळांना, नातवंडा, मुलींचे लग्न, घराच्या दुरुस्त्या झाल्या असत्या. पण जाणीवपूर्वक इथले भ्रष्ट अधिकारी, ज्याला मी आता म्हणतो की अकाउंट ऑफिसर असतील, इतर जे निर्णय घेणारे अधिकारी यांनी जाणीवपूर्वक संगनमत करून आणि याच्यामध्ये कर निर्धारक संकलक म्हणून ज्यांची नेमणूक करण्यात आली, त्या 10वी पास महिला ज्या शिक्षण विभागात छोट्याशा पदावर कामाला लागल्या, त्यांची असं कोणतं प्रशिक्षण झालं, त्यांना अशी कोणती शिकवण किंवा कोणतं त्यांचं ट्रेनिंग झालं की पैसा आणि पदोन्नती वेळोवेळी मिळवत मिळवत मागील 10 वर्षामध्ये आज त्या महिला नीलम कदम ह्या उपायुक्तच्या लेवलला येऊन कर निर्धारक झाल्या महानगरपालिकेच्या टॅक्स विभागात. शिक्षण विभागात त्यांनी जवळपास 600-700 कोटीचा घोटाळा केला, आर्थिक घोटाळा. त्याच्यानंतर त्या टॅक्स विभागात आल्या, दोन्ही चार्ज पॅरल त्यांच्याकडे दोन्ही चार्ज आहेत आणि इथं पण ते घोटाळा करत आहेत दिवसेंदिवस. त्यामागचं कारण असे की मी यांना पत्रव्यवहार केला होता की लवकरात कारवाई करावी म्हणून, आणि 21 तारखेला उपोषणाला बसल्यानंतर मी पुन्हा त्यांना पत्र दिलं, जर लवकर कारवाई नाही केली तर 23 तारखेपासून मी माझ्या शरीरावरचा एक एक कपडा काढत राहील आणि ह्या माझ्या बांधवांसाठी तो झालेला भ्रष्टाचार उघडीस करून जबाबदार अधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा प्रथम दर्शनीय पुरावा असताना देखील आयुक्त वगैरे कोणीच त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याला पुढे येत नाही, धजावत नाही. ही अगदी शोकांतिका आहे. आणि माझी एकच मागणी आहे की जे जबाबदार अधिकारी आहेत, ज्यांनी हा 9 कोटीचा भ्रष्टाचार केला आहे, त्याच्यात नीलम कदम, सचिन वानखडे, राम आयलाने व इतर जे त्यांचे सहकारी ज्या संचिवर ज्यांनी सह्या केल्यात, अशा सर्वांचं त्वरित त्यांच्यावर प्रथमदर्शी न पुरावा फौजदारी गुन्हा दाखल करून यांना निलंबित करावे आणि तो निधी सेंचुरी रियन कंपनीकडनं तो निधी टॅक्स लवकर लवकर वसूल करून आमच्या सेवानिवृत्त जे कर्मचारी आहेत त्यांचे जे ग्रॅज्युटी, सातवं वेतन जे त्यांचं थकीत आहेत, त्वरित त्यांच्या खात्यावर ते वर्ग करावे ही माझी मागणी आहे. 2-3 दिवस सातत्याने ते येत आहेत, काहीतरी मोघमपत्र उपोषण सोडवण्यासाठी पत्र घेऊन येतात. त्या पत्रामध्ये उल्लेख करतात की त्यांचं आम्ही तात्पुरतं ते रजेवर आहेत, नीलम कदम रजेवर आहेत, म्हणून आम्ही त्या रजेवर आल्याच्या नंतर चर्चा करू. म्हणजे महानगरपालिका पगार कोणाचं घेते आणि चाकरी कोणाची करते हा एक प्रश्न माझ्यापुढे उभा राहिलेला आहे. आणि माझे एक महत्त्वाचं म्हणणं आहे की नीलम कदम यांची झालेली ट्रेनिंग त्याचा आम्हाला खुलासा करावा, कारण आमच्याही गोरगरिबाच्या मुलांना असं प्रशिक्षण देऊ की लवकरात लवकर 10 वर्षात एवढे धनाढ्य, एवढे करोडपती कसं होता येईल 10वी शिकल्यानंतर, ते यंत्र मला जाणून घ्यायचं आहे महानगरपालिकेकडून. कारण जे काही कर्मचारी अधिकारी येतात ते मोघमपत्र बनवतात, त्याच्यामध्ये त्यांचं जे लेखी असतं ते चुकीचं आहे, आश्वासन द्यायचं ते चुकीचं आहे. बघा, जर तुमच्याकडे प्राथमिक दर्शे जर पुरावे आहेत तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू शकता, निलंबन करू शकता, तात्पुरतं चौकशी लावू शकता. त्यापैकी काही करायला तयार नाही. याचा अर्थ हे जेवढे काही अधिकारी इथं आता बसलेले आहेत यांना याच्याबद्दल संवेदनशीलता नाही आहे किंवा यांना माहिती किंवा नॉलेज नाही आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, एक तर IAS जे अधिकारी आहेत, जे आमच्या आयुक्त आहेत, त्यांनी चर्चेला यावं आणि त्यांनी मला याचं समाधान करून द्यावं, किंवा तर त्यांना जमत नसेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवावं, कदाचित त्यांना तरी हा उलगडा होईल की 9 कोटीचं टॅक्स माफी कशा प्रकारे केली, कशी केली, हे आजपर्यंत उलगडता यांना येत नाही आहे.